shree Swami Samarth सर्वांना. Rising Star Jayshree या चॅनलवर मी जयश्री तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून gupt navratri सुरू होत आहेत. लक्ष्मी आणि सरस्वती या दोन्ही देवतांचा कृपा आशीर्वाद पाठीशी असेल तरच आपण यश, पैसा, प्रसिद्धी कमवू शकतो. कोणत्याही एकाचा आशीर्वाद मिळून चालत नाही. आपण लक्ष्मीची जशी उपासना करतो, पण वसंत पंचमीनिमित्त सरस्वतीची उपासना करून आपण त्यांची विशेष कृपा प्राप्त करू शकतो. कारण नुसता पैसा असून उपयोगी नाही, जर तो योग्य ठिकाणी कसा गुंतवावा आणि कुठे खर्च करावा हे ज्ञान जर नसेल तर आपल्याला ते कसं कळेल? त्यासाठी आपल्याला ज्ञान असणे आवश्यक आहे. ते सरस्वती मातेच्या आशीर्वादाशिवाय मिळत नाही. दसऱ्याला आपण शस्त्र आणि शास्त्र याची पूजा करतोच, त्याचबरोबर वसंत पंचमीलाही सरस्वतीची उपासना करणे आवश्यक आहे. हिंदू धर्मात त्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा दोन फेब्रुवारी रोजी वसंत पंचमीचा मुहूर्त आहे. हा दिवस सरस्वती पूजेचा म्हणून ओळखला जातो. या दिवशी ज्ञान आणि कलेची प्रमुख देवता देवी सरस्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. म्हणून हा दिवस श्री पंचमी म्हणूनही ओळखला जातो. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करणे, जसे आपण म्हणू शकतो मुलांचे मुंडन करणे, अन्नप्राशन करणे, या शुभ गोष्टी आपण त्या दिवशी करू शकतो. आणि विशेषतः वसंत पंचमीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. या दिवशी काही विशेष वस्तूचे दान करणे देखील शुभ मानले जाते. जर आपण अन्नदान केल्यास घरात शुभ परिस्थिती निर्माण होते. धार्मिक मान्यतेनुसार वसंत पंचमीच्या दिवशी अन्नदान केल्यास घरातील अन्न भांडार कधीच रिकामे होत नाही, संपत्ती आणि धान्याने भरलेले राहते. तसेच पिवळ्या वस्तूचे दान केल्याने आपल्याला विशेष लाभ होऊ शकतो. घरात सुखसमृद्धी येण्यास मदत होते. आणि वसंत पंचमीच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना शिक्षणाशी संबंधित वस्तू दान केल्यास त्याचा फायदा होतो. एवढेच नाही तर आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली राहते. ह्यावेळी वसंत पंचमी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. दोन फेब्रुवारी रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता पंचमी तिथी सुरू होत आहे आणि पंचमी तिथीची समाप्ती तीन फेब्रुवारी रोजी सकाळी होत आहे. वसंत पंचमीच्या मुहूर्तावर सरस्वती पूजनाचा शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून बारा मिनिटं वाजल्यापासून सुरू होतो आणि दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटापर्यंत करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत shree Swami Samarth.